Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. मराठी पत्रकार परिषद स्थापना दिनाचे औचित्य साधून मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर यांच्या आदेशानुसार राज्यभर पत्रकार आरोग्य तपासणी शिबिरे संपन्न झाली. अनेक पत्रकारांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने सासवड येथे आयोजित पत्रकार आरोग्य तपासणी शिबिरात बहुसंख्य पत्रकारांनी सहभागी होऊन आरोग्य तपासणी केली. कॅम्पचे आयोजन माने हॉस्पिटल क्रिटिकेअर सेंटरचे डॉक्टर नितीन माने यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी पुरंदर मराठी तालुका पत्रकार संघाचे सर्वच पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आजच्या कार्यक्रम प्रसंगी खंडोबा देवस्थानचे सर्व विश्वस्त, पोलीस प्रशासन, जेजुरी नगरपालिकेतील सर्व अधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आज तीन डिसेंबर मराठी पत्रकार परिषदेचा वर्धापन दिन साजरा होत असताना आपण राज्याचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभरामध्ये सर्व पत्रकार जवळपास दहा हजार पत्रकारांची एकाच वेळेस आरोग्य तपासणी करण्याचा उपक्रम हा राज्यात राबवला जात आहे. अशा वेळी या उपक्रमामध्ये आपण पुरंदर तालुक्याच्या वतीनेही सक्रिय सहभाग नोंदवला असून पुरंदर तालुक्यामध्ये आपण सासवड या ठिकाणी आज पाहिलं तर या ठिकाणी माने हॉस्पिटल हे डॉक्टर माने साहेब यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपल्या तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या आरोग्य तपासणी या ठिकाणी करतोय. त्याचप्रमाणे जे पत्रकार बांधव आपले या ठिकाणी उपलब्ध होऊ शकले नाहीत, येऊ शकत नाहीत, त्या त्यांनी त्या ठिकाणी अगदी नीरा असेल, वाल्ला असेल, जेजुरी असेल, माळशिरस असेल, बेलसर असेल, परिंचे असेल, या या भागामध्ये देखील आपल्या त्या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर त्या सर्व पत्रकार बांधवांनी आयोजित केलं आहे. आज सासवड या ठिकाणी हे शिबिर होत असताना डॉक्टर नितीनजी माने साहेब यांनी आपल्याला सर्व पत्रकारांच्या त्या ठिकाणी रक्ताच्या तपासण्या असतील, त्या ठिकाणी ई सी जी असेल व व त्यांनी त्या त्या ठिकाणी इतर तपासण्याही त्या ठिकाणी सगळ्यांच्या केला. निश्चितपणे पत्रकार त्या ठिकाणी आपण समाजामध्ये काम करत असताना एक धकाधकीच्या जीवनात आपण सर्वजण वावरतो आणि अशा वेळी तुम्हा आम्हा सर्वांच्या आरोग्याची काळजी घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि या पार्श्वभूमीवरती हे आरोग्य शिबिर हे निश्चितपणे एक फलदायी त्या ठिकाणी ठरेल असा विश्वास त्या ठिकाणी मला वाटतो. आणि या उपक्रमाला डॉक्टर मानेसाहेब यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्ष यांना त्यानिमित्त त्या ठिकाणी त्यांना सर्व सभासद बांधवाच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
राज्यातील तमाम पत्रकारांच्या स्वाभिमान आणि न्याय हक्कासाठी लढा उभारणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या स्थापना दिनाचं औचित्य साधून राज्यातील तमाम पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचे आदेश मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आदरणीय एस एम देशमुख सर यांनी दिले होते. तीन डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी मराठी पत्रकार परिषदेची स्थापना झाली. तेव्हापासून राज्यातील तमाम पत्रकारांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी पत्रकारांची मातृसंस्था मराठी पत्रकार परिषद कार्यरत आहेत. गेली दहा वर्ष मराठी पत्रकार परिषदेचा स्थापना दिन पत्रकार आरोग्य तपासणी दिन म्हणून साजरा केला जातो. गेल्या वर्षी हा विक्रम झाला की दहा हजाराच्या वर पत्रकारांची तपासणी झाली. यंदासुद्धा दहा हजाराच्या वर पत्रकारांची तपासणी करण्याचा विक्रम ह्या निमित्तानं करण्यात येतोय. पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न सर्व तालुकाच्या मुख्य ठिकाणी हे शिबिर संपन्न केलेलं आहे. पुणे जिल्हा पत्रकार संघ संलग्न पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामटे, सचिव अमोल बनकर यांनी सर्व नियोजन केलं होतं. पत्रकार संघाच्या पुणे जिल्ह्याच्या महिला सचिव छायाताई नानगुडे आणि हनुमंत वाबळे दाजी यांनी परवा माने हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन माने व नीता माने यांची भेट घेऊन हे नियोजन केलं. त्याप्रमाणे आज सर्वच पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत. आमचे पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे प्रमुख बी एम काळे, संस्थापक अध्यक्ष दत्तानाना भोंगळे आणि ज्येष्ठ पत्रकार प्रकाशजी फाळके आणि सर्वच आमचे जवळजवळ आमचे शंभराच्या आसपास जे पत्रकार आहेत तर त्या सर्वांनीच तपासणी त्या त्या ठिकाणी नियोजित केलेल्या आणि माने हॉस्पिटल अंतर्गत जी तपासणी झाली इथे केलेली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त आदरणीय एस एम देशमुख सर, विश्वस्त किरण नाईक, शरदजी पाबळे, राज्याचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, कार्याध्यक्ष शिवराजी काटकर, सरचिटणीस, त्याचबरोबर आपले कोषाध्यक्ष मनसूरबाई शेख, स सरचिटणीस सुरेशजी नायकवडे सर, त्याचबरोबर पुणे विभागीय सचिव गणेशजी मोकाशी साहेब, परिषद प्रतिनिधी एम जी शेलार, त्याचबरोबर पुणे जिल्हा पत्रकार संघाचे सर्वच पदाधिकारी कार्यकारिणी, सदस्य, सभासद बंधू भगिनी आणि पुरंदर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, सचिव आणि सर्वच कार्यकारिणी सभासद बंधू भगिनी यांच्या वतीनं पुणे जिल्हा पत्रकार संघाचे आंबेगाव तालुका पत्रकार संघ, दौंड तालुका पत्रकार संघ, जुन्नर तालुका पत्रकार संघ, खेड तालुका पत्रकार संघ, मुळशी तालुका पत्रकार संघ, भोर तालुका पत्रकार संघ, वेल्हे तालुका पत्रकार संघ, त्याचबरोबर बारामती तालुका पत्रकार संघ, इंदापूर तालुका पत्रकार संघ, शिरूर तालुका पत्रकार संघ, हुतात्मा राजगुरू पत्रकार संघ, पुणे शहर पत्रकार संघ, खेड तालुका पत्रकार संघ, लोणावळा पत्रकार संघ आणि इतरही दोन तीन पत्रकार संघ संलग्न संलग्नता स्वीकारलेले पिंपरी चिंचवड पत्रकार संघ येथे मोठ्या प्रमाणात पत्रकारांची तपासणी झालेली आहे. हा खरं तर पत्रकारांच्या एकजुटीचा विजय आहे आणि पत्रकारांच्या ज्या समस्या, दर दिवसचं धावपळीचं जीवन ह्याच्या व्यस्त दिनक्रमामध्ये तो आपल्या प्रकृतीची हेळसांड करत असतो आणि आजची तपासणी उद्यावर ढकलत असतो आणि पत्रकाराच्या आयुष्यात येणारं जे संकट आहे, समस्या आहे, तर त्याच्या कुटुंबाची फार मोठी हानी होते. परंतु आपले परिषदेचे प्रमुख आदरणीय एस एम देशमुख सर यांनी सर्वांचीच काळजी घेऊन या तपासण्या उरकलेल्या आहेत. ज्या आरोग्य तपासणीमध्ये जर एखाद्या पत्रकाराला जर गंभीर आजार असेल तर डॉक्टर नितीन माने साहेब आम्हाला सांगितले की त्यांच्या हृदयाशी, मेंदूशी किंवा शरीराच्या कोणत्याही अवयवाच्या संबंधित जर गंभीर आजार असेल तर आम्ही हॉस्पिटलमार्फत त्याची पुढील तपासणी करू आणि परिषदेमार्फत बी सुद्धा त्या पत्रकाराला आम्ही मुंबई येथे उपचार घेण्यासाठी लावणार आहोत. असो, मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने हे जे शिबिर घेतले ते अत्यंत असा स्तुत्य असा उपक्रम आहे. सर्व ज्या पत्रकारांनी सहभाग नोंदवला त्यांचे मी हार्दिक असा आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माने हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर नितीन माने आणि त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर नीता माने मॅडम यांचं आम्हा सर्व पत्रकारांची तपासणी एकदम मोफत आणि अत्यंत चांगल्या, स्वच्छ, प्रसन्न, आनंददायी वातावरणात केली, त्याबद्दल आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं त्यांचा हार्दिक असं आभार व्यक्त करतो.